प्रती अतिशय कृतज्ञता व्यक्त करतो. रत्नागिरीचं ग्रामदैवत श्री भैरीबुवा याला आम्ही नेहमी नमस्कार करून कुठल्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी समर्थ होण्याची तयारी करतो आणि तो कायम आमच्या पाठीमागे उभा राहतो. आणि खरंच भैरीबुवाची कृपा आहे की त्यामुळे हे 90 किलोमीटरचं अंतर लीलया पार पाडलं गेलं, त्याने पार पाडून घेतलं. आणि भैरीबुवाच्या कृपेने आपल्यासारखे सर्व रत्नागिरीकर माझ्या वैयक्तिक आमच्या कुटुंबाच्या आयुष्यामध्ये आले. माझ्यापेक्षा अतिशय चांगले धावणारे, चांगले सायकलिंग करणारे मित्र रत्नागिरीमध्ये मला मिळाले आणि त्यांच्याकडे बघून मला प्रेरणा मिळाली की असं काहीतरी आपण केलं पाहिजे. फक्त याच्या मागे भावना एकच होती की एवढी 22,000 लोक दक्षिण आफ्रिकेमध्ये का धावतात ते जाऊन बघायचं आणि ही 22,000 लोक धावत असताना त्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीचं असतं त्याचं शूटिंग करायचं आणि एक दिवस असा आणायचा की ज्या पद्धतीने रत्नागिरीकरांनी आज एका प्रसादचं स्वागत केलं तसं इंग्लंड, अमेरिका, युरोपमध्ये कोणीतरी प्रसाद असेल तो रत्नागिरीमध्ये येऊन धावेल आणि तिकडे गेल्यानंतर त्याचं स्वागत त्या प्रत्येक देशामधले लोक करतील या भावनेने तिथे धावण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि आपल्या सर्वांच्या सदिच्छांमुळे सर्व रत्नागिरीकरांनी शुभेच्छा रन घेतल्या. 450 किलोमीटर सर्व रत्नागिरीकर रत्नागिरीमध्ये चालले, धावले शुभेच्छा घेण्यासाठी. मुंबई, पुणे, बाकी सर्व ठिकाणाहून देखील वेगवेगळ्या क्लब्सनी शुभेच्छा रन घेतल्या. अख्ख्या भारतातून 400हून अधिक धावपटू तिथे सहभागी झाले होते. 22,000 धावपटू सहभागी झालेली ही स्पर्धा यासाठी मोठी नाहीये कारण आम्ही बाहेरचे लोक तिथे जातो, यासाठी मोठी आहे कारण 16,000 तिथले लोक तिथे धावतात. त्यामुळे आपल्याला रत्नागिरीमधल्या, कोकणातल्या कुठल्याही स्पर्धा मोठ्या करायच्या असतील तर कोकणातल्या प्रत्येक घरातला एक जण त्या स्पर्धामध्ये धावला पाहिजे, तर ती स्पर्धा मोठी होईल, ना की कोणी बाहेरून येऊन आपल्या स्पर्धा मोठ्या करणार आहे. तर त्यामुळे 4 जानेवारी 2026 ला संदीपजी तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनचं तिसरं पर्व घेणार आहोत. राहुल दादा पंडित पहिल्या पर्वापासून आपल्या बरोबर आहेत आणि संपूर्ण कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनची टीम आपल्या बरोबर आहे. स्वतः राहुलजी 21 किलोमीटरचा रोड बघून आले पहिल्याच वर्षी आणि मग दुसऱ्या वर्षी ते व्हॉलंटिअरिंगला होते. आता तिसऱ्या वर्षीचं टार्गेट ते अल्ट्रामध्ये 35 किंवा 56चं ठेवत आहे. तर त्यामुळे अशा पद्धतीने असे एन्थुझियास्टिक लोक असल्यामुळे असं करावं असं वाटतं. आणि 100% आपल्या दोन्ही स्पर्धा, कोकण कोस्टल असेल किंवा गणपतीपुळे अल्ट्रा असेल, भैरीबुवा आपल्या सर्वांकडून यशस्वी करून घेईल. फक्त तेव्हाच जेव्हा कोकणातला प्रत्येक घरातला एक माणूस या स्पर्धेमध्ये सहभागी होईल तेव्हा आपण हे ध्येय ठेवूया. आणि माझ्या कुटुंबाप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. माझी बायको, माझी मुलं, माझे सासू सासरे, माझे आई वडील यांच्याप्रती देखील कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा समस्त रत्नागिरीकरांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आजचा सोहळा ते साधेपणाने म्हणतात, पण हा साधेपणा माझ्यापर्यंत त्यांचा भव्य दिव्यपणा पोहोचलेला आहे, तर त्यामुळे त्यांच्याप्रती पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.